OBC मोर्चामध्ये व्हायरल होते ही रील स्टार. OBC मोर्चात सामील असणारी ही रील स्टार नेमकी कोण आहे? नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं Trend Marathi या लोकप्रिय चॅनलमध्ये. नुकतंच सध्या maratha आरक्षणाला धरून वातावरण महाराष्ट्रातलं पेटलं आहे आणि त्यात महत्त्वाचं ते म्हणजे obc विरुद्ध maratha अशा पद्धतीचा संघर्ष सध्या पाहायला मिळतोय. maratha बांधव आरक्षण मिळावं याच्यासाठी खऱ्या अर्थानं उपोषण करतायत, तर दुसऱ्या बाजूला हेच आरक्षण OBCतून न मिळावं याच्यासाठी खऱ्या अर्थानं obc बांधव प्रयत्न करतायत. वेगवेगळ्या ठिकाणी मोर्चे सुद्धा काढले जात आहेत आणि याच OBCच्या मोर्चामध्ये ही एक रील स्टार सध्या व्हायरल होते आहे, जी की गाडीवरती हातात पिवळा झेंडा घेऊन व्हिडिओ बनवते आहे. ती OBCच्या या मोर्चामध्ये सध्या व्हायरल होते आहे. कोण ही रील स्टार नेमकी? तर या रील स्टारचं नाव आहे हर्षदा जाधव, जी रील वरती व्हिडिओ बनवते. इंस्टाग्राम वरती जवळपास 1.1 मिलियन तिचे फॉलोवर आहेत आणि वेगवेगळ्या विषयावरती ती व्हिडिओ बनवत असते. आणि ही Viral Reel Star सध्या OBCच्या मोर्चामध्ये सहभागी झाली आहे. तिचा हा व्हिडिओ सोशल मीडियावरती प्रचंड व्हायरल होतोय, जी की सनरूफ मधून ती उभा आहे आणि हातामध्ये एक पिवळा झेंडा घेऊन OBCच्या मोर्चामध्ये सहभागी झाली आहे. तिचा हा व्हिडिओ सोशल मीडियावरती प्रचंड व्हायरल होतो आहे. त्याच्यावरती वेगवेगळ्या कमेंट सुद्धा पाहायला मिळत आहेत आणि ही Viral Reel Star OBCच्या मोर्चामध्ये तिचा हा व्हिडिओ व्हायरल होतो आहे. हाच तो व्हिडिओ आहे जो हर्षदानं OBCच्या मोर्चामध्ये सहभागी झाल्यानंतर काढला होता आणि हा व्हिडिओ सोशल मीडियावरती प्रचंड व्हायरल होतोय. त्याचबरोबर हर्षदा व्हिडिओ बनवते सोशल मीडियावरती, तिचे चांगला फॅन फॉलोअर बेस आहे. युट्यूबला सुद्धा ती व्हिडिओ बनवते. या व्हिडिओमध्ये जी तरुणी तुम्हाला दिसते तिचं नाव आहे हर्षदा जाधव, जी की रील स्टार म्हणून प्रसिद्ध आहे. हर्षदा इंस्टाग्रामवर त्याचबरोबर युट्यूबला सुद्धा व्हिडिओ बनवते आणि ही हर्षदा OBCच्या मोर्चामध्ये सहभागी झाली. तिथं तिनं एक व्हिडिओ काढला आणि हा व्हिडिओ सोशल मीडियावरती मात्र सध्या प्रचंड व्हायरल होतो आहे. नुकतंच सध्या maratha आरक्षणाला धरून वातावरण महाराष्ट्रातलं पेटलं आहे आणि त्यात महत्त्वाचं ते म्हणजे obc विरुद्ध maratha अशा पद्धतीचा संघर्ष सध्या पाहायला मिळतोय. maratha बांधव आरक्षण मिळावं याच्यासाठी खऱ्या अर्थानं उपोषण करतायत, तर दुसऱ्या बाजूला हेच आरक्षण OBCतून न मिळावं याच्यासाठी खऱ्या अर्थानं obc बांधव प्रयत्न करतायत. वेगवेगळ्या ठिकाणी मोर्चे सुद्धा काढले जात आहेत आणि याच OBCच्या मोर्चामध्ये ही एक रील स्टार सध्या व्हायरल होते आहे, जी की गाडीवरती हातात पिवळा झेंडा घेऊन व्हिडिओ बनवते आहे. ती OBCच्या या मोर्चामध्ये सध्या व्हायरल होते आहे. कोण ही रील स्टार नेमकी? तर या रील स्टारचं नाव आहे हर्षदा जाधव, जी रील वरती व्हिडिओ बनवते. इंस्टाग्राम वरती जवळपास 1.1 मिलियन तिचे फॉलोवर आहेत आणि वेगवेगळ्या विषयावरती ती व्हिडिओ बनवत असते आणि ही Viral Reel Star सध्या OBCच्या मोर्चामध्ये सहभागी झाली आहे. तिचा हा व्हिडिओ सोशल मीडियावरती प्रचंड व्हायरल होतोय.
जी की सनरूफमधून ती उभा आहे आणि हातामध्ये एक पिवळा झेंडा घेऊन OBCच्या मोर्चामध्ये सहभागी झाली आहे. तिचा हा व्हिडिओ सोशल मीडियावरती प्रचंड व्हायरल होतो आहे. त्याच्यावरती वेगवेगळ्या कमेंट सुद्धा पाहायला मिळत आहेत आणि ही Viral Reel Star OBCच्या मोर्चामध्ये तिचा हा व्हिडिओ व्हायरल होतो आहे. हाच तो व्हिडिओ आहे जो हर्षदानं OBCच्या मोर्चामध्ये सहभागी झाल्यानंतर काढला होता आणि हा व्हिडिओ सोशल मीडियावरती प्रचंड व्हायरल होतोय. त्याचबरोबर हर्षदा व्हिडिओ बनवते, सोशल मीडियावरती तिचे चांगला फॅन फॉलोअर बेस आहे. यूट्यूबला सुद्धा ती व्हिडिओ बनवते. या व्हिडिओमध्ये जी तरुणी तुम्हाला दिसते तिचं नाव आहे हर्षदा जाधव, जी की रील स्टार म्हणून प्रसिद्ध आहे. हर्षदा इंस्टाग्रामवर त्याचबरोबर यूट्यूबला सुद्धा व्हिडिओ बनवते आणि ही हर्षदा OBCच्या मोर्चामध्ये सहभागी झाली. तिथं तिनं एक व्हिडिओ काढला आणि हा व्हिडिओ सोशल मीडियावरती मात्र सध्या प्रचंड व्हायरल होतो आहे.